आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना, युवा महाराष्ट्र फाउंडेशन, पोलीस मित्र माहिती अधिकार, पत्रकार संरक्षण सेना यांच्या संयुक्त विद्यमानाने आयकॉन महाराष्ट्र पुरस्कार 2024 तसेच London Book of World Record आणि अमेरिका इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची मानद डॉक्टरेट पदवी प्रदान पुरस्कार वितरण सोहळा पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घुले रोड, बालगंधर्वजवळ, पुणे येथे भारतातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेले मान्यवर, प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते थाटामाटात पार पडला. या थाटामाटात पार पडलेल्या पुरस्कार सोहळ्यात भारतातील अनेक राज्यातील सामाजिक, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, पोलीस, पत्रकारिता आदी विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेले पुरस्कार प्राप्त व्यक्ती उपस्थित होत्या. यामध्ये मुंबई येथील बोरिवली पश्चिम येथील माजी वसुंधरा मित्र, महाराष्ट्र हरित सेना वन विभाग, महाराष्ट्र शासन सदस्य, माहिती अधिकार, पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण सेना जनसंपर्क अधिकारी, मुंबई जिल्हा, पत्रकार समाजसेवक डॉक्टर समीर खाडिलकर यांना London Book of World Record आणि अमेरिका इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. तर लांजा तालुकामधील गव्हाणे गावचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयाचे कर्मचारी तसेच गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळ यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल London Book of World Record पुरस्कार, तर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील देवरुख शहरापासून जवळ असलेल्या श्री क्षेत्र मार्लेश्वर परिसरातील आंगवली गावचे सुपुत्र शांताराम गुडेलकर, विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन यांना पत्रकारिता क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरीबद्दल उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांसह सभागृहामध्ये जितेंद्र वारेशी, उच्च न्यायालय कक्ष अधिकारी अतुल आगरे, राहुल आगरे, धैर्यशील कदम, सौ सुजाता कदम, सौ दर्शना करंबळे, दीपाली करंबळे, आगरे परिवार हे उपस्थित होते. तसेच यावेळी सफाई कामगार महिलांचाही सत्कार करण्यात आला. मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर अविनाश धनंजय संकुडे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय महाक्रांती सेना, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष, पोलीस मित्र माहिती अधिकार, पत्रकार संरक्षण सेना गणेश विटकर आणि सर्व पदाधिकारी, सदस्य, सभासद यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी सर्व पुरस्कार प्राप्त व्यक्तींचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कोकण सुपुत्र समाजसेवक समीर खाडिलकर, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत करंबळे, पत्रकार शांताराम गुडेकर पुणे येथे पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल कोकणासह मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पुणेमधील अनेक मंडळ, कुणबी समाज शाखा, मुंबई ग्रामीण गाव, वाडी मंडळ, रहिवाशी, मित्रपरिवार आणि हितचिंतक यांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.